नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या युट्यूब मला खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे बाय रोड उदयपूरला. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. आता माझ्याबरोबर ड्रायव्हर्स आहेत, अनिकेत आहेत, आलोक आहेत.
हाय.
आता आम्ही बाय रोड आलोय Mumbai to Udaipur. Let's go.
ये देखिए हमारे कंपनी के, अरे हमारे कंपनी के साथ नींबू मिर्ची लगा रहे और यही बाद में रस पीने वाले हम लोग, यही हम लोग रस पीने वाले बाद में नींबू में. ये नारियल पहले वो गाड़ी का उतार, फिर ये गाड़ी का उतार, फिर ये गाड़ी का उतार के आगे फोड़. फिर चला अभी होया ना, होया ना. ये सवेरे लाया हुआ है, दिखाओ इधर दिखाओ.
पण ना नारळ आणि फोडतो आम्ही इकडे, लिंबू ठेवला आहे. म्हणजे आमची यात्रा खूप चांगली आहे.
ये क्रिश्चियन बन गई.
काय काय वाटते, फिलिंग काय वाटते तुला?
सध्या दमल्यासारखं आहे.
एडिट करून दमलोय भाई आता.
किसी को सोने नहीं देने वाला मैं तो.
फोडा आता फोडा. वा कडक मोरया. आमचा mumbai to udaipur हा प्रवास साधारण 18 ते 20 तासाचा प्रवास आहे. आम्ही या बाय रोडच जाणार आहोत. आपण गुजरातमधून जाणार आहोत, गुजरात साईडने. ओके, आम्ही गुजरात साईडने जाणार आहोत. म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त उद्या आपण किती वाजेपर्यंत पोहोचू?
त्यांनाच माहिती.
I think आपण 12-1 वाजेपर्यंत उद्या उदयपूरला पोहोचू. तिथून 2-1 तास रेस्ट करू हॉटेलला, नंतर आम्ही फिरायला जाऊ. आता आपण आहोत वसईमधील फाउंटन ब्रिजवर. याच्या पुढे नंतर आम्ही थोडं उतरून पेट्रोल भरणार आहोत, गाडीमध्ये डिझेल भरणार आहोत. I think पुढेच असतील ना हे, हा लेफ्ट होते का सर? आता आमचं पेट्रोल भरून झालं आहे आणि आलं मोबाईल. आता आमचं पेट्रोल भरून झालं आहे. आता थोडा वेळ आम्ही आता जेवायला थांबू. वसईमधील एक ढाबा बघितला का हॉटेल बघितलं, तिथं आम्ही जेवू आता. इथून काहीतरी 15-1 मिनिटाच्या दुरीवर आहे.
इथून जेवू आणि डायरेक्ट सकाळी पोचू आपण उदयपूरला, आता दुपारीपर्यंत पोचू. आता आपण पोचलो आहे अलबुराक या हॉटेलजवळ. आता मस्तपैकी आपण जेवू आम्ही इथे. काय खातलं, काय खातलं
बघू काय तिकडे अवेलेबल भेटत असेल तर चांगलं सर.
तुमचं? काय
चल जाऊ, बघू आता सर्व खातील तेच.
काहीतरी पोटात आधार दिवसासाठी काहीतरी खाऊ काय. 18 तासाचा प्रवास आहे म्हणू. आता आम्ही निघालो जेवायला.
जावायला.
काय बोलतोय बाबा तू?
Sorry sorry, retake retake.
बोलल्या मागे काहीतरी भीक मारू आपण.
तो बीप मारेल तो मध्ये.
हे कोणाला हात धुवायचे? मॅम हात धुणे काय? हा मित्रांनो, इथं आपण जेवायला बसलोय. सर्वजण जेवण येतंय तिकडून. ते सर बसले आहेत तिकडे, अर्धी मंडळी
इकडे बसल्यात.
आणि इथे मी बसलो. हे काय हो, नको ते धंदे, कसले नको धंदे. स्नॅपचॅट स्नॅपचॅट,
आलो तो स्नॅपचॅट वाला.
अरे स्नॅपचॅट नाही वापरायचं रे.
काढायचं
स्नॅपचॅट लवर हे बघा, इकडे बघा, Snapchat lover.
त्या बस.
आता आपण जेवण मागवलंय, बिर्याणी मागवलंय इथे आपण.
हा नाही सर्व करतो ना त्यांना.
पाहिजे तर सांगतो तुला. चला सुरुवात करूया जेवायला. फायनली आता आपण जेवलो आपण इथे. मला तरी जेवण चांगलं लागलं. हे नाव आहे अलबुराक. तुम्हाला कसं जेवण वाटलं?
खूप चांगला होता. मेन म्हणजे बिर्याणीची चव राईस होता आणि जे पीस त्यात खूप मस्त.
मस्त भाई. तुला काय म्हणायचं आलो?
मस्त एकदम स्मूथ चांगलं जेवण होतं. बिर्याणी पुलाव ना,
हा नाही, हा बिर्याणी बोलत होता,
हो, बिर्याणी पुलाव होता आणि एक बिर्याणी होती.
पुलाव पुलाव चिकन पुलाव काहीतरी होतं.
खूप चांगला होता, मला तर खूप आवडला. जर तुम्ही ट्राय करू शकता इथे आल्यावर, बरोबर हायवेच्या बाजूलाच आहे.
समोर बसूया.
आराम आता.
फायनली आमचं जेवण झालं, आता आम्ही निघालो सुद्धा. आता डायरेक्ट आपण आपल्याला आता सकाळी आपण उदयपूरला भेटू. हे बघा आताही सुस्तावले जेवण,
मी नाही सुचतावलंय.
चॉकलेट खाण्यात बिझी आम्ही.
चॉकलेट कॅडबरी खातोय. आता मित्र आपण डायरेक्ट सकाळी भेटू. आपल्याला काय दिसत पण नाही बाहेरचा. हा बघा काय ता काळो. चला आता आपण सकाळी भेटू. बाय. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. परत एकदा सकाळच्या तुम्हाला परत स्वागत आहे. आता आम्ही उदयपूरला पोहोचू 3 तासामध्ये I think. हो, 3 तासामध्ये I think पोहोचू आपण. आता सकाळचे वाजले 7:30. इथून 3 तासाचा प्रवास, तिथे परत हॉटेलला 1 तास रेस्ट, नंतर परत फिरायला भेटायचं आहे. आज तर मजा येणारच आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तुम्हाला काही नजारे दाखवतो बघा आता. मित्रांनो आता आपण पोहोचलोय उदयपूरमध्ये, प्रॉपर उदयपूरमध्ये. आता इथून 5-10 मिनिटच्या अंतरावर हॉटेल आहे आमचं.
बघू, 5 मिनिटावर ना 1 मिनिटावर
1 मिनिट आलं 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 आलं.
झाला 350 मीटर आता.
बघा इकडे बघा, कुठे असेल कुठे.
समोर गाडी लावू.
फायनली पोचलो आपण हॉटेल मंगलच्या इथे. प्रतीक भाई आहे खाली. How this feeling ना काहीच ना,
मस्त, खूप मजा आली.
मजा आली प्रवास करून. किती 18-20 तासाचा प्रवास होता, मजा आली फुल मजा. तर उतरूया जरा खाली.
सगळ्यांचे डोळे सुजले आहेत कडक.
तू सायलेंट मोड मध्ये काढतोयस.
गाडीमधून उतरतात आम्ही पहिलं निघालो नाश्ता करायला. फायनली आमचा नाश्ता आणि करून झालाय मस्त सकाळी सकाळी. मस्त होतं, साऊथ इंडियन होतं जेवण मस्त. आत्ताच त्यांना कमी दिसायला लागलं.
अरे आपल्याला हे घ्यायचं आहे.
चेक इनसाठी रूम रेडी होत आहेत आमच्या. अर्धी टोली तिथे बसली आहे, अर्धी आम्ही इथे बसली आहे. आपण पोचलो आता हॉटेलमध्ये. हॉटेलवरून आपण जाणार आहोत आपल्या रूममध्ये. बघू रूम कसे आहेत ते. पोचलो आपल्या रूमच्या ठिकाणावर. मित्रांनो, हे आपले रूम्स आहेत अशा पद्धतीमध्ये. मस्त वाटले रूम, सुंदर आहेत रूम. I think आता मी फ्रेश होईल मस्त चांगला आंघोळ बिंघोळ करीन आणि नंतर आम्ही डायरेक्ट फिरायला जाऊ. तर बघू काय काय फिरणार आहोत आज. मित्रांनो, हा आहे आमचा रूम. आता आम्ही फ्रेश बीश मस्तपैकी झालो आहे. असे आता कपडे बिपडे घालून जाऊन जेवायला. मग तिथून एक टेम्पल आहे, करणी माता टेम्पल म्हणून, तिथे जाऊ. पाया बिया पडू, पुरा सनसेटला जाऊ. असं करायला मग दाखवतो काय असं भारी. ओ येस, आमच्या रूमच्या बाहेरचा. आता आम्ही निघालो जेवायला. इथून जाणार आम्ही राणी माता मंदिरामध्ये. मस्त की फ्रेश बी झालो, झोपलोय थोडं. कसा वाटला? फ्रेश वाटला? दमका तुम्ही झोपलायत, गप बसा.
झोप फक्त 15 मिनिटाची झाली आहे.
चला एकदम कडक मस्त वाटतंय. तुला जायचं जेवायला आता.
नाही.
मित्रांनो, आपण निघालो आता एका मंदिरामध्ये. त्या मंदिराचं नाव श्रीनाथ मंदिर. इथून साधारण किती
41 किलोमीटर.
48 किलोमीटर आहे. चला तर प्रवासाला सुरुवात करूया. आता माझ्यावर आहे सर्व मंडळी. चाप कडक. चला चला, सुरुवात सुरुवात सुरुवात.
भाई भाई के भाई साहब दिखा जल्दी, इधर देख, अरे इधर इधर इधर.
अरे या बाई कडक. मग रात्री तुम्ही हेच करत होते की कसं काय? हा मित्रांनो, आम्ही प्लॅनमध्ये थोडासा बदल केला. पहिला बोललो आता पहिले पेटपूजा, नंतर देवपूजा. तर आता आम्ही चाललो तर जेवायला इथे.
चल चल चल.
ते आहे जेवायला इथे एक.
जेवायला चाललोय कारण आता वाजले 2
मग
म्हणून,
अरे
आणि देवीच्या मंदिरात चाललोय म्हणून व्हेज खातोय.
थांबा थांबे, गाडी थांबे.
नाही देवी नाही, श्रीनाथजी ना.
हा बघू तिथे जाऊन, काय विषय नाही. पहिला दिवस आमचा उदयपूरमधील.
खूप सुंदर आहे. ह्या इथे म्हणजे दिसणार खालसा प्युअर व्हेज म्हणून हे असं आहे.
ब्लॉग मध्ये दाखव.
मध्ये जेवायला जाऊया आपण ह्या हॉटेलमध्ये. सुंदर आहे.
बघा
चला बसू आलो. जेवण येत नाही तोपर्यंत हा गेम चालू केला लुडो.
आणि आपण आहे बा याच्यामुळे मेलो मी.
हा अरे यार.
हा थांबलो बरोबर, ये बाहेर.
हा मित्रांनो जेवायला बटाट्याची भाजी आहे आणि पनीर आवडतं या सगळ्यांनी जेवायला. जेवण झालं इथून असं. हे तुला मालवणी समजते? तुला मालवणी लँग्वेज माहीत नसेल ना? नाही येत. अरे काय यार, माका नाही येत.
बोल, माका नाही येत.
हा बस, माका नाही येत.
अरे
चला बसू आपापल्या तरी जागा बसा, जागावर बसा. चला.
काय तुम्ही एवढं प्यायचीच कशाला पण?
अरे सांगितलं होतं ना एवढ्यात नका घेऊ नका घेऊ, तरी घेतलात तुम्ही. जेवण खूप चांगलं होतं भाई.
तंबाखू दे ना.
पोट गच्च केलं.
जेवणाला किती किती रेटिंग जेवणाला?
लस्सी, लस्सीला 10 out of 10.
हे टाकून दे.
काय बोलतो?
ए त्याच आहे ते.
ए अक्का खाईल तुला मी. ए जेवण कसं होतं काका?
एक नंबर, एक नंबर.
काका काका
खूप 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 चांगलं.
नाही याच्याकडून काय अपेक्षा? सॉरी सॉरी, दादा म्हणतो आता.
असं जेवण असेल तर व्हेज करायला पण मजा येते.
जेवण मस्त. सर जेवण कसं होतं?
एकदम मस्त.
कडक ना?
तुझ्यासारखंच.
माझ्यासारखं ना? अरे काय म्हणताय, आणि काय पाहिजे आपल्याला?
तर आम्ही आता निघालो जेवून. कुठे रे?
मंदिरामध्ये.
श्रीनाथजी टेम्पल.
मंदिर, श्रीनाथजी टेम्पल.
हे टेम्पल साधारण 48 किलोमीटर होतं आमच्या इथून हॉटेलमधून जेवण. आता आम्ही साधारण 10 किलोमीटर रनिंग केली. ए 48 मधून 10 गेली, किती राहिली? 38. 38 किलोमीटर आपला अजून बाकी. बघू आपण. पोचलो आता मंदिराजवळ. या श्रीनाथ टेम्पल या मंदिराजवळ आमची पब्लिक उतरते आता हळूहळू.
हा कोण झोपलाय?
कुणाल.
वा भाई, तुला थंड पाणी. कुणाल सर, लस्सी जास्त झाली.
चला चला, पोचलोय आपण आता इथे. आपल्या शंकरांची सर्वात मोठी मूर्ती पण दिसते आपल्याला, सुंदर आहे ना. साधारण 4 किलोमीटर परत चालायचं आहे आपल्याला याने परत. पर
कोणी इथे येत असेल तर कॅमेरा घेऊन येऊ नका, अलाउ नाहीये.
<laughs> काय अलाव नाही आहे आता, फक्त आपण मोबाईल घेऊन जाणार फक्त, तर काय दिसणार नाही असं तर मला तर वाटतं.
ए चला मेडिसिन बॉक्स
दर्शन लाइन में लगाना पड़ेगा, दर्शन जल्दी बैठो आप भैया।
कैमरा सिर्फ मंदिर में अलाउ नहीं है कि बाहर भी अलाउ नहीं है? बाहर अलाउ है ना?
चला 10 रुपये तिकीट आहे पर पर्सन.
कैमरा
अभी आपको यहाँ थोड़ी मंदिर जा रहे हो आप, अभी बाद में आए यहाँ के वापस गाड़ी लेके जाओगे आप। बैठो भैया बैठो।
आता आपण चाललोय मंदिरामध्ये. I think मंदिरामध्ये आपल्याला वाटतं मोबाईल अलाउड नाही आहे, मला वाटत तर नाही तुम्हाला काय बघायला मिळेल, पण मी ट्राय करेन. I can try.
भांग प्यायचा का आपण?
काय भाई, लस्सी लस्सी जास्त झाली आहे यार.
लस्सी जास्त झाली आहे.
काय आहे? I am just kidding.
रे तुझी लस्सी झाली ना,
Just kidding यार, मस्त आहे. वाजव बघू एकदा, एक बार भाई.
त्यामुळे सेम असा आवाज येईल.
मातीची आहे काही रिप्लिका मारतो तो, मार बघू. बघा रिप्लिका मारतो. कडक कडक भाई, एक नंबर.
पहिला वाजवलं ना पण मी दोनदा
हा तरी वाजवतो वाजवतो, बघितलं.
माझ्या घरी बोलला तो पण तसंच करायचा, बोलायला तो आणि के तू
आतमध्ये चला, आतमध्ये आपल्याला ना चाय बघायला मिळते, स्ट्रीट लेवल आहे.
हे मनाली मॉल रोडला हे असायचं या बॅग सरदार भगत
खूप चांगले दुकानं बघायला मिळतात आपल्याकडे इथे. आज उदयपूरमधील मंदिराचं नाव आहे
श्रीनाथजी टेम्पल.
श्रीनाथजी टेम्पल. असं का करतो कुणाल तू बाबू, असं नाही करायचं.
हे दोघांचं जोडपं आहे,
<laughs> त्यातली बाई कोण आणि हे कोण
ते त्यांचा अजून ठरलेला नाहीये.
ठरलं नाहीये अजून, जेंडर रिव्हील नाही केलं त्यांनी.
लाकडाचा पाळणा दिसतोय आपल्याला श्रीकृष्णासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे फोटो दिसतात आपल्याला. सुंदर. आलो का चष्मा काढ यार, ऑलरेडी आपला इथे सनसेट झालाय आता. सुंदर मूर्त्या आपल्याला बघायला मिळतील इथे, सुंदर सुंदर अशा. I like this one.
जहली वाली.
हे बघ गोड पदार्थ भाई, आताच जेवलो. मस्त वाटतं ना वातावरण आहे. सुगंध पण बघ, वा नेक्स्ट लेवल वास आहे भाई, मन प्रसन्न करणारा वास. कडक काय फ्रेम आहे बघ, मस्त. मी तुम्हाला सांगेन त्यामध्ये कसं मंदिरामध्ये काय काय, because phone तर आपण वापरू नाही शकत आतमध्ये. फोन वापरायला आपल्याला नाही, नाही तर ते तांबड्याच्या चपली बघायला मिळेल आपल्याला. सुंदरच आहे हो. प्रत्येक विचारात पडला काय करतोय तो. मस्त भाई. पुन्हा त्या हे सदरा घ्यायचं बघतोय प्रिंटेड असं
बरोबर आहे.
मस्त.
एवढा
600 रुपये बोलतायत ना,
हा
ट्राय करून बघतोय भाई.
<laughs> आता का कॅमेरा फिरवला सा?
आता काय कॅमेरा बरवलास? आपल्याला खायचे पदार्थ दिसतील वेगवेगळ्या प्रकारचे. चाट आहे, जिलेबी, गोड आहे. कोण घेत तर नाही पण फोटो तर काढतायत भाई.
तिच्यासाठी घेतो तर वरचे,
काय घेतोय आलो
तिच्यासाठी घेतो तर हे बघ असे वाले भारी.
बघा, ठाणे म्हणतो होते आपण कुटूचे. मित्रांनो आमचं एकंदरीत दर्शन तर झालं, खूप चांगलं झालं दर्शन आणि पटकन झालं दर्शन ना आपल्याला.
हो 5 मिनिटात.
5 मिनिटामध्ये दर्शन आपलं पटकन झालं आपल्याला. आता म्हणजे
इथे आल्यावर एक स्कॅम असतो, 350 रुपयात तुम्हाला लगेच दर्शन करून देईल. काय नसतं, गर्दी काय नसते. आमचं 5 मिनिटात झालंय दर्शन.
पैसा काढलाय हो, पैसा काढायचं फक्त काम आहे.
टोटल 35 350 रुपये 19 जणांचे, टोटल 6000 रुपये गेले.
आपण फ्रीमध्ये जाऊन आलोय आपण.
व्हिडिओ काढतोय, तोंड पण अर्धा याचं आलंच आहे.
झालं आमचं ते बोलणं.
हा, ही काहीतरी सांगते.
तू काय सांगू होतं सांग आता काहीतरी.
आता.
बघला घबरायले आता. आता आता हे कसं वाटलं या देवळामध्ये कसं वाटलं तुम्हाला? हे देवळामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
मगाचा फुटेज घेतला ना.
हा तू नको ना घेऊ, हाय की नाही? बरोबर बरोबर, सही सही. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणावर चाललो. दर्शन झालं आमचं इकडचं आता, आणि आता आम्ही निघालो दुसऱ्या ठिकाणावर. बघू दुसरं ठिकाण कुठलं आहे ते. मित्रांनो आता आम्ही हॉटेलला आलो. मस्तपैकी दर्शन झालं श्रीकृष्णाचं आणि मला आता मंदिर खूपच आवडलं. तुम्हाला कसं आवडलं?
मंदिर श्रीकृष्णाचं म्हणजे खूपच सुरेख होतं, खास करून मूर्ती. आणि तिथे स्कॅम तर तुम्हाला मगाशी मी सांगितलंच होता, तो 350 रुपयाचा. त्या स्कॅमला कोणी बळी पडू नका, डायरेक्ट जावा, 5 मिनिटात दर्शन होतं, काहीच गर्दी नसते. उगाच घाबरवतात लोक तिकडचे की घ्या घ्या घ्या, पास घ्या, पास घ्या. त्यामागे तुमचे पर पर्सन 350 रुपये जातील.
तुला कसं वाटलं पुन्हा?
मंदिर तर सुरेखच होतं, पण स्पेशली आम्ही बाहेर आल्यावर त्या दोन मूर्त्या होत्या, त्या मस्त होत्या.
हा यार मस्त होता श्रीकृष्णाची आणि महादेवांची.
श्रीकृष्णाचे आणि महादेवाचे ते खूप मोठे स्टॅच्यू आहेत, ते बघायला विसरू नका.
होय, एक नंबर होत. हॅलो, तुला कसं वाटलं? हॅलो.
छान होतं मंदिरात गेल्यानंतर.
हा आमचा पहिला दिवस होता उदयपूरमधला. असे आज आम्ही सलग 3 दिवस आहोत. I think 3 दिवस आहोत आपण.
हो,
असेच व्हिडिओ बघायला मिळतील या चॅनलवर. मित्रांनो व्हिडिओ त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
करा आणि शेअर.
धन्यवाद, बाय.
बाय.
आता भेटूया डे 2 मध्ये.
बाय.
Bye guys.